नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला उपवासाची सफरचंदाची रबडी किंवा खीर कशी बनवायची ती सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी, खायला अप्रतिम अशी लागणारी ही सफरचंदाची रबडी किंवा खीर नक्की बनवून बघा. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, जितपत आपल्याला खीर बनवायची त्या अंदाजानुसार आपण एक सफरचंद घेतलाय. आता त्याला स्वच्छ धुवून घेतलंय. एका शॉर्पनरच्या साहाय्याने सर्व सालात आपल्याला काढून घ्यायचंय. मागचं पुढचं देठ काढून घ्या. सर्व साल काढून झाल्यानंतर आता आपण एक किसणी घेतली आहे. किसणीच्या साहाय्याने सर्व सफरचंद आता आपल्याला किसून घ्यायचं आहे. या पद्धतीने किसून घ्या. किसून झाल्यानंतर लगेच आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये त्याला टाकायचं आहे, जेणेकरून आपला सफरचंद काळा पडणार नाही. दोन पाण्याने आपण स्वच्छ सफरचंद धुवून घेतला आहे. या पद्धतीने धुवून व्यवस्थित पाणी निचरून घ्या. एक कढई घेतली आहे, गरम होण्यासाठी ठेवली, तिला व्यवस्थित गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण साजूक तूप घालूया. तुपाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. तूप गरम झाल्यानंतर जो बी आपण सफरचंदाचा किस स्वच्छ धुवून निचरून घेतलाय त्याला घालून घेऊया. घालून घेतल्यानंतर त्याला एकदम व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जितका व्यवस्थित परतला जातो ना तितकी खीर चविष्ट आणि रुचकर अशी लागते. हे बघा, आपला सफरचंदाचा किस जसा जसा परततोय तसा त्याचा कलरसुद्धा चेंज होऊ राहिला आहे. म्हणजे आपला किस एकदम व्यवस्थित परतू राहिला आहे. या पद्धतीने सफरचंदाला व्यवस्थित परतून घ्या. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण मलईवालं दूध घालूया. मलाई आठवणीने घाला खीर बनवताना. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर 2 ते 3 चमचे साखर घालूया. तुम्ही साखरेऐवजी गूळ जरी घातला तरी अतिउत्तम. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे आवडत असेल ते घाला. त्याच्यामध्ये आता आपण केसर घालूया. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण एक पुडी मिल्क पावडरची घालूया. तुमच्याकडे जी बी मिल्क पावडर असेल ती घाला किंवा पाण्यामध्ये मिक्स करून घातली तरीही चालेल. मी अशीच घातली. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्या. भरपूर सारे काजू बदामाचे काप करून घेतले आपण. तुमच्याकडे जे बी ड्रायफ्रूट्स असतील त्याचे काप घालून घ्या. त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जोपर्यंत थोडासा घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत त्याला एकदम व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. ही खीर आहे ना नक्की बनवून बघा. ही खीर आज मी तुम्हाला उपवासाची खीर बनवून दाखवली आहे. नवरात्रामध्ये या पद्धतीने सफरचंदाची उपवासाची खीर नक्की नवरात्रीतील 9 मुलींसाठी बनवून द्या, नक्की आवडीने खातील. झटपट होणारी आज मी तुम्हाला या पद्धतीने सफरचंदाची खीर दाखवली आहे. नक्की या पद्धतीने बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने सफरचंदाची रबडी किंवा खीर तर नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.